नमस्कार. प्रियाचा खोटारडेपणा सर्वांसमोर उघड झालेला असतो, त्यामुळे सुभेदारांच्या घरात खूपच चिडचिड झालेली असते. सगळेजण प्रियावरती खूपच चिडलेले असतात. सगळ्यांना खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला अश्विन कल्पनाला बोलतो, मम्मा माझंच चुकलं, नको त्या मुलीवरती विश्वास ठेवला आणि नको ते करून बसलो. खरं सांगायचं तर त्या मुलीवरती विश्वास ठेवलाच नको पाहिजे होता. मुळात मी खूप मोठी चूक केली. आता कितीही काही झालं तरी लवकरात लवकर मला नीट काही तो निर्णय घ्यायलाच पाहिजे. तेव्हा प्रतापराव बोलतात, अश्विन मला समजतंय, तुझ्या मनाची व्यथा मला कळतीये, पण बाळा तू शांत हो, उगाच रागारागात कोणताही डिसिजन घेऊ नकोस. तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. मला कळून सगळ्या गोष्टी समजल्यात. आजपर्यंत मी ज्या मुलीवरती प्रेम केलं त्या मुलीने माझ्या प्रेमाचा पूर्णपणे विश्वासघात केलाय आणि त्यासाठी मी तिला अजिबात माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र अर्जुन सायली तिथे आलेले असतात आणि अर्जुन सायली मोठ्याने बोलतात, पुरे अश्विन भाऊजी, हेच तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळेला लगेच सायली असं बोलताच अश्विन बोलतो, सायली वहिनी खरंच मला माफ कर, माझं चुकलं. त्यावेळेला लगेच सायली मोठ्याने बोलते, आता काय माफी मागून उपयोग, शेवटी जी चूक व्हायची होती ती झालीच. एक गोष्ट लक्षात ठेवा अश्विन भाऊजी, काही झालं तरी सुद्धा चूक सुधारता येऊ शकत नाही. तेव्हा मात्र अश्विन मोठ्याने बोलतो, अजून वेळ गेलेली नाही, लवकरात लवकर मी चूक सुधारेनच आणि त्या मुलीला मी या घरात घेणार सुद्धा नाही. तेवढ्यात रविराज प्रतिमा आलेले असतात आणि रविराज हे सर्व ऐकतात. रविराज मोठ्याने बोलतात, अश्विन तुझ्या निर्णयामध्ये मी कधीच अडथळा ये- येऊ देणार नाही. तुला जो निर्णय घ्यायचा आहे तो तू घे, तुझ्या मनाची इच्छा. मी तुला एकच सांगेन अश्विन, लवकरात लवकर सर्व गोष्टींचा नीट विचार कर. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचाच नाही. मुळात आता मला विचार करावासाच वाटत नाही. लवकरात लवकर मला सगळं काही संपवावंसं वाटतंय आणि त्यासाठी काय करावं तेच मला कळत नाही आहे. तेवढ्यात तिथे प्रिया आलेली असते आणि प्रिया डिरेक्टली घरात शिरत असते. तेवढ्यात मात्र अश्विन मोठ्याने ओरडतो, एक मिनिट, माझ्या घरात शिरण्याचा प्रयत्न सुद्धा करायचा नाही, कारण शत्रूशी संबंध असणाऱ्या लोकांना माझ्या घरात थारा नाही. आताच्या आता तू चालती हो. तेव्हा मात्र प्रियाचे धाबेच दणाणतात. प्रियाला काय बोलावं ते सुचत नसतं. प्रिया खूपच हादरलेली असते.
त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, तन्वी तू ऐकलं नाहीस का? अश्विनने त्याचा निर्णय सांगितलाय. तेव्हा लगेच तन्वी बोलते, बाबा तुम्ही तर काही बोलूच नका. न बा बाबा म्हणून तुम्ही तर माझी कोर्टात बाजू घेतलीच नाही, माझ्या बाजूने उभंच राहिला नाही, पण इथे येऊन माझ्या नवऱ्याची कान भरायची कामं केलीत. तेव्हा मात्र प्रतिमाच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि प्रतिमा उलट्या हाताची सनसनीत कानाखाली प्रियाच्या देते आणि प्रियाला बोलते, काय ग तन्वी, खरं तर तुझ्या वडिलांना तू माझ्यापेक्षा जास्त ओळखत असशील, कारण तू त्यांच्याजवळ जास्त राहिलेस. पण खरं सांगू का, मी जेवढं ओळखते ना तेवढं तू ओळखूच शकत नाहीस. अगं तुझा बाप तुझ्यासाठी स्वतःचा जीव सुद्धा देऊ शकतो, तो स्वतःच्या जीवाची सुद्धा अजिबात काळजी करणार नाही आणि त्या बापावरती तू आरोप करतेस. आधीच शत्रूशी तू हात जुळवणी करायची आणि नंतर मात्र आमच्याशी भांडायचं. मी तुला विचारलं होतं ना, महिपतचा फोन तुझ्या मोबाईलवरती का आलाय? तेव्हा मात्र तू बोललीस की तो महिपत नाही, हा दुसराच कोणीतरी आहे. पण तेव्हाच माझ्या मनात संशयाची पाल चुकचुकलेली होती. त्यावेळेला मात्र प्रिया बोलते, आई तू गप्पा बस, तुला मध्ये मध्ये बोलायला कोण सांगतं? आणि अश्विन तू यांच्यावरती विश्वास ठेवतोस, अश्विन तुझा माझ्यावरती विश्वास नाही. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, नाही, मी माझ्या मनाला समजवलंय, जे डोळ्याला दिसतं त्याच्यावरती विश्वास ठेवायचा, आणि डोळ्याला तरी माझ्या आता हेच दिसतंय की तू चुकीची आहेस, तू शत्रूशी हात मिळवणी केलेस आणि कशावरून त्या दिवशी तू महिपतला मला उडवायला सांगितलं नसशील, तेही मुद्दामून जेणेकरून आमच्या घरात भीती निर्माण व्हावी. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अगदी बरोबर बोललास अश्विन, मी तुला हेच समजवण्याचा प्रयत्न करत होतो, पण तुला पटेल तर ना, पण आता तुला पटतंय ना, समजलंय ना, बरं झालं. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव अश्विन, काही झालं तरी आम्ही तुझ्या सोबत आहोत आणि कायम तुझ्या सोबत असणारच. आणि मला तरी या गोष्टीचा खूप राग येतोय, आता तर मला काय करावं ते सुचत नाही आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, तुम्ही कितीही काही करा मला या घरातून बाहेर काढण्याचा, तरी सुद्धा मी या घरातून बाहेर जाणार नाही म्हणजे नाही, आणि मी या घरातून बाहेर जाऊच शकत नाही आणि मला तरी या घरात राहण्याची काही एक गरज नाहीच. आता बस झालं, आता काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी सर्व काही करेनच. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सर्वच गोष्टी संपल्या. तुम्हाला जर का सगळ्यांना असंच वाटतंय की मीच काहीतरी केलंय तर हो, तुमची मर्जी, तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही समजून घ्या, माझं काही एक म्हणणं नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. प्रत्येकाला त्याची त्याची लायकी दाखवेनच. तेव्हा मात्र सायली बोलते, माझ्या घरात येऊन माझ्या घरातल्यांना धमकी द्यायची नाही. तेव्हा रविराज म्हणतात, तन्वी अगं काय चाललंय तुझं? तन्वी अगं तू असं का वागतेस? मुळात तन्वी तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर तन्वी अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, तुला असं वागून काय मिळतंय? तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते आणि तन्वीला खूपच राग आलेला असतो. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या गोष्टी बाबतीत काही एक बोलायचं नाही आणि काही झालं तरी सुद्धा मला नीट विचार करायचाच आहे आणि त्यासाठी मी काही करेन, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करेन. त्यावेळेला मात्र तन्वी खूपच चिडलेली असते आणि तन्वीला खूपच राग आलेला असतो. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा अश्विन प्रियाचा हात धरतो आणि प्रियाला फरफटत घराबाहेर काढत म्हणतो, चल निघ आता, जा त्या महिपत आणि साक्षीच्या घरी, बघ तुला जागा मिळते का, बघ तुला कोणी राहायला जागा देतंय का, निघ इथना. आणि अश्विन प्रियाच्या तोंडावर दरवाजा बंद करतो आणि हमसा हमशी रडायला लागतो. तो म्हणतो, ज्या मुलीवरती प्रेम केलं तिने सुद्धा मला फसवलं, आता तर मला कसलीच काळजी करायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रिया कायमची सुभेदारांच्या घरातून निघून गेले का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.